अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकासाबाबतच्या जागतिक निकषांचा आमूलाग्र पुनर्विचार करायला हवा, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं जी ट्वेंटी नेत्यांच्या शिखर परिषदेत प्रतिपादन. देश सर्वप्रथम या तत्वानुसार राष्ट्रनिर्माण हे सर्व संस्थांचं ध्येय असलं पाहिजे, असं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. भारतीय रेल्वेनं दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षात आत्तापर्यंत केला एक अब्ज टनांपेक्षा जास्त मालवाहतुकीचा विक्रम. हैदराबाद इथं सदतीस नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. आणि दृष्टीहीन महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या विजेतेपदासाठी उद्या भारत आणि नेपाळ यांच्यात अंतिम लढत. विकासाबाबतच्या जागतिक निकषांचा आमूलाग्र पुनर्विचार करायला हवा, असं आग्रही प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दक्षिण आफ्रिकेतल्या जोहान्सबर्ग इथं जी ट्वेंटी नेत्यांच्या शिखर परिषदेत आज केलं. जी ट्वेंटीनं प्रदीर्घ काळापासून जागतिक अर्थव्यवस्था आणि विकासाला चालना दिली आहे. मात्र सध्याच्या आराखड्यात मोठी लोकसंख्या ही संसाधनांपासून वंचित राहत आहे. तसंच यात निसर्गाला ओरबाडून घेतलं जातं. यामुळे उभ्या राहणाऱ्या आव्हानांचा सामना आफ्रिकेनं केला आहे. याकडे मोदी यांनी लक्ष वेधलं. नवी दिल्लीत झालेल्या शिखर परिषदेत घेतलेल्या काही ऐतिहासिक निर्णयांमध्ये वाटचाल सुरू असल्याचा उल्लेख त्यांनी केला. संपूर्ण जगाच्या साथीनं प्रगतीवर करण्यासाठी भारताच्या संस्कृतीत रुजलेला एकात्म मानवतावाद मार्गदर्शक ठरतो, असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. जी ट्वेंटी अंतर्गत जागतिक पारंपरिक ज्ञान भांडाराची स्थापना, जी ट्वेंटी आफ्रिका कौशल्यवाढ उपक्रमाची सुरुवात, जी ट्वेंटी जागतिक आरोग्य प्रतिसाद पथकाची निर्मिती, अंमली पदार्थांची तस्करी रोखण्यासाठी अंमली पदार्थ आणि दहशतवाद यांचा सामना करण्यासाठीचा उपक्रम असे महत्त्वपूर्ण प्रस्ताव मोदी यांनी आपल्या भाषणातून मांडले. जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री मोदी यांनी आज ब्रिटनचे प्रधानमंत्री किएर स्टार्मर यांची भेट घेतली. तसंच संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांच्याशीही त्यांनी चर्चा केली. दरम्यान या परिषदेत सहभागी झालेल्या जागतिक नेत्यांनी आज अमेरिकेचा विरोध डावलून संयुक्त जाहीरनाम्याला एकमतानं मंजुरी दिली. या जाहीरनाम्यात हवामानविषयक जागतिक संकटांसह विविध जागतिक समस्यांचा अंतर्भाव आहे. हा निर्णय आफ्रिका खंडासाठी एक महत्त्वाचा टप्पा असून बहुपक्षवादाला मिळालेलं मोठं पाठबळ असल्याची प्रतिक्रिया दक्षिण आफ्रिकेचे आंतरराष्ट्रीय संबंध आणि सहकार्य मंत्री रोनाल्ड लामोला यांनी व्यक्त केली. देश सर्वप्रथम या तत्वानुसार राष्ट्रनिर्माण हे सर्व संस्थांचं ध्येय असलं पाहिजे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. आंध्र प्रदेशातल्या पुट्टपार्थी इथं श्री सत्यसाईबाबा यांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमात त्या बोलत होत्या. आध्यात्मिक संस्थांनी राष्ट्रनिर्माणाच्या कार्यात योगदान द्यावं, असं आवाहन राष्ट्रपतींनी केलं.
भारत सरकार ऐसे अनेक कदम उठा रही है जिससे देशवासियों का जीवन सुगम और सरल हो तथा वे अपनी प्रतिभा और क्षमता का उपयोग देश के विकास में कर सके। भारत सरकार के इन प्रयासों में सभी धर्मार्थ संस्थाओं, एनजीओज, प्राइवेट सेक्टर्स और नागरिकों को योगदान देना चाहिए। आपका योगदान भारत को ट्वेंटी फोर्टी सेवन तक एक विकसित राष्ट्र बनाने के हमारे लक्ष्यों को पूरा करने में सहयोग सिद्ध होगा।
व्यक्तिगत पातळीवर आणि समाज म्हणून वैश्विक शांतीला बळ मिळावं आणि संपूर्ण मानवतेचं कल्याण व्हावं यासाठी प्रयत्न करावेत, असंही राष्ट्रपती म्हणाल्या. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. राज्यसभेचे अध्यक्ष या नात्याने उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी उपाध्यक्ष तालिकेवरच्या नेमणुका केल्या आहेत. Doctor Dinesh Sharma, Bhubaneswar Kalita, S Phangnon Konyak, Rajani Patil, doctor Sasmit Patra, doctor M Thambidurai आणि तिरुची सिवा यांचा पीठासीन अधिकाऱ्यांमध्ये समावेश करण्यात आला आहे. हज यात्रेशी निगडीत सर्व प्रक्रिया डिजिटल करून मानवी हस्तक्षेप दूर करण्याच्या सूचना केंद्रीय अल्पसंख्याक सचिव चंद्रशेखर कुमार यांनी भारतीय हज समितीला दिल्या आहेत. MUMBAI त झालेल्या हज परिषदेत ते बोलत होते. हज यात्रेसाठी अर्ज करण्यापासून यात्रेहून परत आल्यानंतर करण्याच्या प्रक्रियासुद्धा डिजिटल करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. हज यात्रेकरूंच्या थकीत रकमेपैकी पंच्याहत्तर टक्के त्वरित आणि उर्वरित पंचवीस टक्के रक्कम निर्धारित पडताळणी पूर्ण केल्यावर देण्याचे आदेश त्यांनी दिले. हज यात्रेकरूंची यात्रा आधीच्या तुलनेत अधिक सुलभ, सोयीस्कर व्हावी यासाठी सर्व खबरदारी घेतली जाईल, असं आश्वासन हज समितीचे मुख्य कार्यकारी अधिकारी शानवासन सी यांनी दिलं. देशाच्या विविध भागातून आलेल्या हज समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यापूर्वी यात्रेत आलेल्या अडचणी मांडल्या. गेल्या आठवड्यात मृत्युमुखी पडलेल्या हज यात्रेकरूंना यावेळी आदरांजली वाहण्यात आली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय रेल्वेनं दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात आतापर्यंत एक अब्ज टन मालवाहतुकीचा आकडा ओलांडला आहे. या वर्षात एकोणीस नोव्हेंबरपर्यंत एक अब्ज दोन कोटी टन मालाची वाहतूक करण्यात आली आहे, अशी माहिती रेल्वेनं दिली. सर्वाधिक पन्नास कोटी पन्नास लाख टन वाहतूक कोळशाची झाली असून खाद्यान्नाची वाहतूक तीन कोटी टन झाली आहे. रेल्वेद्वारे आतापर्यंत नऊ कोटी वीस लाख टन सिमेंटची वाहतूक झाली आहे. सिमेंट क्षेत्राचं वाढतं महत्त्व लक्षात घेऊन रेल्वेनं सुधारणेच्या दिशेने अनेक पावले उचलली आहेत. खतांची वाहतूक चार कोटी वीस लाख टन झाली आहे. एप्रिल ते ऑक्टोबर या कालावधीत रेल्वेनं त्र्याण्णव कोटी पन्नास लाख टनांहून जास्त मालवाहतूक केली असून गेल्या वर्षी याच कालावधीत ती सुमारे नव्वद कोटी साठ लाख टन होती. भारतीय अर्थव्यवस्थेचा मजबूतपणा आणि भारतीय रेल्वेची वाढती परिचालन क्षमता यातून दिसून येत आहे.
प्रवाशांची वाढती मागणी लक्षात घेऊन वांद्रे टर्मिनस आणि पालिताना स्थानकांदरम्यान विशेष सुपरफास्ट गाडी चालवण्याचा निर्णय पश्चिम रेल्वेनं घेतला आहे. विशेष भाडे आकारून चालवण्यात येणारी Bandra Terminus Palitana superfast special ही गाडी उद्या संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी वांद्रे स्थानकातून रवाना होईल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी गुजरातमधल्या पालिताना इथं पोहोचेल. तेलंगणात हैदराबाद इथं सदतीस नक्षलवादी आज पोलिसांसमोर आत्मसमर्पण करत मुख्य प्रवाहात सामील झाले. आत्मसमर्पण केलेल्यांमध्ये आझाद उर्फ कोयात सांबय्या, रमेश उर्फ अप्पासी नारायण तसंच एर्रा उर्फा मुचाकी सोमादा या राज्य समितीच्या तीन वरिष्ठ सदस्यांसह पंचवीस महिलांचाही समावेश आहे. या सर्वांना हैदराबाद इथं पोलिसांकडे आपल्याकडील एके सत्तेचाळीस रायफलसह आठ शस्त्र आणि काही जिवंत काडतुसं सुपूर्द केली. समर्पण केल्यानंतर राज्य समिती सदस्यांना प्रत्येकी वीस लाख रुपये दिले गेले, तर या सर्वांसाठी लावलेल्या बक्षिसाची रक्कम धनादेश आणि धनाकर्षाद्वारे दिली गेली आहे. या सगळ्यांना यापुढेही सहाय्य दिलं जाईल, असं तेलंगणचे पोलीस महासंचालक रेड्डी यांनी सांगितलं. दृष्टीहीन महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या विजेतेपदासाठी भारत आणि नेपाळ यांच्यात अंतिम सामना होणार आहे. स्पर्धेत आज कोलंबो इथं उपांत्य फेरीत झालेल्या पहिल्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियावर नऊ खेळाडू राखून विजय मिळवला आणि अंतिम फेरीत प्रवेश केला. नाणेफेक जिंकून भारतानं ऑस्ट्रेलियाला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं होतं. त्यानंतर ऑस्ट्रेलियानं दिलेलं एकशे दहा धावांचं आव्हान भारतीय संघानं बाराव्या षटकात केवळ एक खेळाडू गमावून पार केलं. त्यानंतर दुपारी झालेल्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात नेपाळनं पाकिस्तानवर सात खेळाडू राखून विजय मिळवला. आता उद्या भारत आणि नेपाळ यांच्यात विजेतेपदासाठी अंतिम लढत होईल. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातला दुसरा कसोटी क्रिकेट सामना आजपासून गुवाहाटी इथं सुरू झाला. हा मालिकेतला अखेरचा सामना आहे. सामन्याच्या आजच्या पहिल्या दिवसअखेर दक्षिण आफ्रिकेनं आपल्या पहिल्या डावात सहा बाद दोनशे सत्तेचाळीस धावा केल्या आहेत. या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. दक्षिण आफ्रिकेचे सलामीवीर मार्करम आणि रिकल्टन यांनी संघाला ब्याऐंशी धावांची दमदार सलामी दिली, पण ते एकामागोमाग बाद झाले. त्यानंतर स्टब्स आणि कर्णधार टेम्बा बवुमा यांनी तिसऱ्या गड्यासाठी चौऱ्याऐंशी धावांची भागीदारी करत दक्षिण आफ्रिकेचा डाव सावरला. बवुमा बेचाळीस तर स्टब्स एकोणपन्नास धावा करून बाद झाला. आजच्या खेळाच्या ब्याऐंशीव्या षटकात सिराजनं जॉर्जियाला बाद केलं. हे षटक संपल्यावर अंधुक प्रकाशामुळे खेळ थांबवण्यात आला. ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या लक्ष्य सेननं पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. सिडनी इथं झालेल्या उपांत्य सामन्यात त्यानं तैवानच्या चाऊ तिएन चेन याला सतरा एकवीस, चोवीस बावीस, एकवीस सोळा असं हरवलं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकासाबाबतच्या जागतिक निकषांचा आमूलाग्र पुनर्विचार करायला हवा, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं जी ट्वेंटी नेत्यांच्या शिखर परिषदेत प्रतिपादन. देश सर्वप्रथम या तत्वानुसार राष्ट्रनिर्माण हे सर्व संस्थांचं ध्येय असलं पाहिजे, असं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. भारतीय रेल्वेनं दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात आतापर्यंत केला एक अब्ज टनांपेक्षा जास्त माल वाहतुकीचा विक्रम. हैदराबाद इथं सदतीस नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. आणि दृष्टीहीन महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या विजेतेपदासाठी उद्या भारत आणि नेपाळ यांच्यात अंतिम लढत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.